एखाद्या कार्याचा परिपाक उत्तम हवा असेल तर त्याची पायाभरणी देखील तेवढीच भक्कम करावी लागते. पीक बहारदार सकस अपेक्षित असल्यास बळीराजाला जमीन कसण्यापासून सुरुवात करावी लागते. तद्वतच आपला देश प्रगतिशील, बलशाली, अभेद्य आणि तरीही शांतिप्रिय असावा असे वाटत असेल तर देशाच्या भावी नागरिकांच्या म्हणजेच येथील बालकांच्या उत्तम संगोपनावर लक्ष केंद्रित करणे अवश्यंभावी ठरते. या मुद्द्याचा सखोल विचार करता श्री गजानन लीला चॅरिटेबल ट्रस्ट या आपल्या संस्थेच्या त्यावेळी सुरू असलेल्या इतर कार्याबरोबरच काही अधिक मूलगामी समाजाभिमुख कार्य करावे असा संस्थेचे संस्थापक सचिव श्री जगदीश जाधव व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा निर्णय झाला. या निर्णयाला मूर्त स्वरूप देण्यासाठी दाभोण आणि डहाणू परिसरातील आदिवासी पाड्यांवर सर्वेक्षण करण्यास सुरुवात झाली. येथील पाहणी दरम्यान असे ध्यानी आले की येथील रहिवाशांची सर्वसामान्य आर्थिक परिस्थिती फारच हलाखीची आहे. शिक्षण हा तर फारच दूरचा विषय राहिला. येथे अगदी मूलभूत वैयक्तिक स्वच्छता, पौष्टिक आहार, निर्व्यसनी जीवनशैली यांचा अभाव प्रकर्षाने जाणवला. पुरुष वर्ग हा मोहाच्या फुलापासून तयार केलेल्या मद्याचे प्राशन करून दिवसातील अधिकतर काळ नशेच्या अधीन असत व महिला वर्ग आपल्या संसाराचा गाडा कसाबसा ओढावा याकरिता जीवाचे रान करताना दिसत असत. दोन चार मडक्या गाडग्यांवर त्यांचा संसार चालला होता. अशा वातावरणात मुलांचे उत्तम संगोपन वा त्यांचे शिक्षण व्हावे याकरिता आवश्यक ती सवड, शक्ती आणि पैसा या तिन्हींची वानवाच होती. भाग दुर्गम होता. या पाड्यांपर्यंत पोचण्यासाठी धड रस्ताही नव्हता. गाडी खूप लांब उभी करून पायी चालत या पाड्यांवर जावे लागत असे. आसपासच्या परिसरात दूरदूरवर शाळांची सोय नव्हती. आला दिवस येनकेन प्रकारेण ढकलला म्हणजे भोज्याला हात लागला अशी ज्यांची परिस्थिती होती त्यांच्या मनात आपल्या मुलांना शिकवून मोठे करावे अशी इच्छा निर्माण होणे दुरापास्त. अशी एकूणच एखाद्याला ध्येयच्युत करणारी परिस्थिती तेथे आढळून आली. परंतु याने खचून न जाता श्री जगदीश जाधव यांनी कसोशीने त्या परिसरातील लोकांना वारंवार एकत्र करून आरोग्यमयी सुसंस्कारित जीवनशैली व त्यासाठी शिक्षणाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला.
वारंवार या आदिवासी पाड्यांवर भेट देऊन तेथील मुलांना ते खाऊ देत असत. बिस्किट, चॉकलेट किंवा इतर शहरी खाऊ कधीच न पाहिलेल्या मुलांना याचे आकर्षण वाटून ती मुले एकत्र येऊ लागली. या मुलांना चांगले जेवण करून खाऊ घालण्यासाठी श्री जगदीश जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठी भांडी देऊ केली. एवढेच नाही तर वरचेवर त्यांना धान्य पुरवठा देखील केला. खाऊ आणि चवदार जेवणाच्या आकर्षणाने ही मुले व त्यांच्या निमित्ताने त्यांच्या आया एकत्र येऊ लागल्या. आता हळूहळू त्यांना अगदी प्रारंभिक बाराखडीची ओळख करून देण्यात आली. मुलांना शिकण्याची थोडीशी गोडी वाटू लागली तेव्हा तेथीलच पाड्यांवरील घरात अंगणवाड्या सुरू करण्यात आल्या. त्या परिसरातीलच शिक्षणाची थोडीफार तोंडोळख असणाऱ्या मुलांना योग्य प्रकारे प्रशिक्षित करून त्यांनाच या अंगणवाड्यावर शिक्षक स्वरूपात नेमण्यात आले. श्री जगदीश जाधव व त्यांचे सहकारी या अंगणवाड्यांना वरचेवर भेट देऊन विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य पुरवीत असत. त्यांना काय हवे नको ते पाहत असत. आताशा मुलांना शिक्षणाची गोडी वाटू लागली होती व त्यांच्या पालकांना शिक्षणाचे महत्त्व पटू लागले होते. अशा रीतीने एका शुभ संकल्पाचा पाया रचला जात होता. एक सुस्वप्न प्रत्यक्षात उतरू लागले होते. दाभोण आणि डहाणू परिसरातील आदिवासी पाड्यांवर अंगणवाड्या सुरू झाल्या होत्या.